का रे शुभ्या?
काय म्हणतोय बघ.
दाल दाल खिचडी. वातावरण बघ ना कसलं झालंय. मग असल्या खुल्या वातावरणामध्ये असं खायचं म्हणलं तर एक नंबर.
गरम आहे रे. पातेलं गरम.
ते गरम टाक ह्याच्यात मस्त तर्री बिर्री.
काढतो थोडी.
एकच दिला का चम्मच ते? ते दे ना याच्यात, ते घे की चम्मच.
अरे हा.
तो बी डोकं वेगळं लावायला लागला.
अरे, मला लक्षात नाही, वाटलं हात चम्मच पकडलाय.
गरम आहे का चांगली?
गरम आहे.
हा, मस्त हवा सुटली आहे.
चुकून का.
अयो, लय गरम आहे.
म्हटलं ना गरम. हा, हे अरे हे अवघड असतं ते.
इथं आहे लय ठिकाणी आहे.
असं ना.
पॅराग्लायडिंग का पॅराग्लायडिंग म्हणतात, काय म्हणतात?
पॅराग्लायडिंग.
वा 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 वा. शुभ्या, काय हवा सुटली ना अशा ह्याच्यात डाळ खिचडी.
गरमागरम.
गरमा गरम.
फिलिंग ढगात.
फिलिंग ढगात असं वाटायला.
मिसळ बी टेस्ट, हे बी टेस्ट लागते.
तरी घेतो जरा.
एक वरून तूप टाकले, तुपाची मस्त टेस्ट लागते.
खुल्या वातावरणात जेवणाची मजा वेगळी असते रे. चार भिंतीच्या आत.
शेतात जेवायला पण लय मजा येते बघ, काम करून लय जात. साधी भाकर का असं ना.
पोटच भरलं बाबा. राडा. माग तिकोना किल्ला, तिकडं तुंग, लोहगड, विसापूर.
विसापूर.
या चार किल्ल्याच्या मधोमध.
सेंटरला आहे.
सेंटरला दाल खिचडी. जबरदस्त.